मुलीचा साखरपुडा शाही केल्यानंतर जेव्हा सर्वसामान्य लोकांनी इंदुरीकरांना ट्रोल केलं तेव्हा त्या सर्वसामान्य लोकांना ते म्हणतात की या औलादी इंदुरीकरांच्या मुळावर उठणार होत्या हे माहीत होतं. म्हणजे सर्वसामान्य जनतेने ज्यांनी त्यांना मोठं केलं त्यांना औलादी म्हणतात, घोडे लावण्याची भाषा जी आहे ती वापरतात. आणि मग आता तुम्ही टोलेजंग ते लग्न करा किंवा करू नका याच्याशी लोकांना काही घेणं देणं नाही. पण तुम्ही जे म्हटलंय की मी आता फेटा बाजूला काढून ठेवणार आहे, एकतर तो फेटा बाजूला काढून ठेवला तर स्वागतच आहे, आणि जर फेटा बाजूला काढून ठेवणार नसाल, कीर्तन बंद करणार नसाल तर मात्र इंदुरीकर तुम्ही कीर्तनामध्ये जे जे काही सांगता, जे महिलांच्या बाबतीत बोलता, जो अपमान करता, जी बदनामी करता, या संदर्भात मात्र कीर्तन जर तुम्ही सुरू ठेवलं तर माझ्या समोरासमोर जाहीर चर्चेला या. पाहिजे तर तुम्ही ठिकाण, वेळ आणि तारीख सांगा, मी तिथं यायला तयार आहे. तुम्ही आणि मी तिथं असेल, संपूर्ण मीडिया असेल, जे काही प्रश्न असतील ते मी तुम्हाला विचारेन. तुम्हाला माझ्या विरोधात काही विचारायचं असेल तर विचारा, पण जर हिंमत असेल ना तुमच्यात तर समोरासमोर चर्चेला या आणि मी तुमच्या आमंत्रणाची जी आहे किंवा या चर्चेसाठी तुम्ही जी तारीख द्याल त्याची मी वाट बघतीये.